नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा हा दिवस सुखाचा, आनंदाचा आणि छान जावो एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आपल्याला जे काही हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल टेक्निक सांगणार आहे. बघा, लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे काय, तर एनर्जी. एनर्जी ही गोष्ट अशी आहे की जी कुणाकडनंही आपल्याला मिळवता येत नाही, म्हणजे कुणाकडनंही एनर्जी आपल्याला घेता येत नाही किंवा एनर्जी ही कधीही संपत नाही. बघा, एनर्जी म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन हे स्वतःला तयार करावं लागतं. ही एनर्जी आपल्याला आपल्यात आणावी लागते. बघा, देव आपल्यात आहे. कुणीतरी लिहून ठेवलेलं आहे की युनिवर्स हे आपल्यात आहे, फक्त ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. तुम्ही 100दा एखादं वाक्य म्हटलं, तुम्ही 100दा एखादी गोष्ट म्हटली तर ती गोष्ट आपल्याला मिळते. आपल्यात असणारं हे युनिवर्स म्हणजे आपल्यात असणारा जो देव आहे तो आपल्याला ते देतो. आपलं ब्रह्मांड जे आहे ना, ते ब्रह्मांड आपल्याला ते प्रोव्हाइड करतं, आपल्याला प्राप्त करून देतं. फक्त ते मागता आलं पाहिजे आणि ते घेता आलं पाहिजे. बघा, लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या काही स्टेप आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे विचार. तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल सगळ्यात पहिले विचार करता. तो विचार केल्यानंतर मग त्याच्यावरती विश्वास येतो. थोडासा विश्वास त्या गोष्टीवरती आल्यानंतर एक भावना, एक फिलिंग्स येते आणि कुठेतरी आपण ती भावना तयार केल्यानंतर आपण ती कृतीत करतो. जेव्हा आपण ती कृती करायला सुरुवात करतो तेव्हा ती त्या गोष्टीचा एंड होतो आणि ती गोष्ट आपल्याला मिळते. बघा, एक छोटीशी गोष्ट सांगते की एखादा व्यवसाय सुरू करायचा आहे, कुठलाही छोटासा व्यवसाय सुरू करायचा आहे. सगळ्यात पहिले आपल्या मनात किंवा आपल्या डोक्यात त्याच्याबद्दल विचार येतो, कल्पना येतात, आपण विचार करतो. जेव्हा तो व्यवसाय सुरू करायचा असतो तेव्हा आपण डोक्यात विचार करतो. विचार करत असतानाच आपण त्यावरती विश्वास ठेवतो की हो, हा बिझनेस मी सुरू केला, हा व्यवसाय मी सुरू केला की मी त्यानंतर असं करणार आहे, मला इतका त्याच्यामध्ये प्रॉफिट मिळणार आहे, मी स्टाफ वाढवणार आहे, मी त्या बिझनेसमध्ये या गोष्टी ॲड करणार आहे, शेवटी मी या या गोष्टी त्यामध्ये कन्व्हर्ट करणार आहे, त्यामुळे माझ्या आयुष्यात माझे स्वप्न पूर्ण होतील, मला पैसा मिळेल. म्हणजे सगळ्यात पहिले आपण विचार करतो. विचार केल्यानंतर आपण त्या गोष्टीवरती विश्वास ठेवतो. विश्वास ठेवल्यानंतर आपण आपल्या मनात आपोआप भावना तयार होतात, फिलिंग्स येतात.
जेव्हा आपल्या मनात त्या भावना तयार होतात, फिलिंग्स येतात, त्यानंतर आपण कृती करायला सुरुवात करतो. त्या बिझनेससाठी, त्या व्यवसायासाठी ज्या काही गोष्टी म्हणजे करणं शक्य आहे, भांडवल एकत्र करणं असेल किंवा अजून काय असेल, ते करायला आपण सुरुवात करतो. आपण जेवढं पॉझिटिव्ह राहतो, बघा लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये आपण ह्या सर्व गोष्टी करत असताना जेवढं आपण पॉझिटिव्ह राहतो तेवढ्या लवकर ती गोष्ट आपल्याला मिळते आणि शेवटी ती गोष्ट मिळते. म्हणून लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये विचार, विश्वास, भावना, कृती आणि शेवटी एंड. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या मनात जी काही इच्छा अपूर्ण असेल, जे तुम्हाला मिळतच नाहीये, जे तुम्हाला काही केलं हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी वॉटर रेमेडी म्हणजे पाण्याची एक छोटीशी टेक्निक सांगणार आहे, जी मी स्वतः केलेली आहे आणि असंख्य लोकांना मी ती सांगितलेली आहे. ज्या लोकांना या टेक्निकमधून अनुभव आलेला आहे, आज तीच टेक्निक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सगळ्यात पहिले या टेक्निकचा एक छोटासा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. माझी एक मैत्रीण आहे, खूप जवळची आहे, जी वसईमध्ये राहते. नेहमीच तिचा फोन किंवा तिचं आणि माझं बोलणं असतं. जवळपास एक 3 महिन्यापूर्वी तिने मला फोन केला होता. 3 महिन्यापूर्वी तिचं पूर्ण जे लाईफ आहे ते शून्य होतं, खूप कर्ज झालं होतं, पैसा जवळ नव्हता, काहीच नव्हतं, नातेसंबंध बिघडले होते, अत्यंत एकटी पडली होती. त्यात तिचं लव्ह मॅरेज होतं, त्यामुळे सासरच्या माणसांचाही आधार नव्हता आणि माहेरच्या माणसांचाही आधार नव्हता. म्हणजे तिच्या मनात सतत सुसाईडचे विचार होते. आणि जेव्हा तिने मला फोन केला, माझ्याशी बोलली, मी बऱ्याच गोष्टींमध्ये तिला समजावलं. तिला म्हटलं की शांत बस, काहीच करू नको, जेवढी निगेटिव्हिटी साठलेली आहे ती काढून टाक, एका क्षणालाही डोक्यामध्ये निगेटिव्हिटी ठेवू नको. मी तिला लॉ ऑफ अट्रॅक्शनची हीच रेमेडी सांगितली. तिला सगळ्यात पहिली सुरुवात करायची होती नातेसंबंधांपासून, लांब गेलेल्या नात्यांना जवळ आणायचं होतं आणि त्याच्यानंतर तिला तिचं पुढचं आयुष्य सुरू करायचं होतं. तिचा जो नवरा आहे तो सुद्धा तिच्याशी बोलत नव्हता. मी तिला एक 2 ते 3 दिवस सतत फोन करून आधार देत होते. तुम्हाला सांगते, 2 ते 3 दिवस उलटून गेले. जसं मी सांगितलं, जी रेमेडी मी तिला वॉटर टेक्निक सांगितली सेम तिने केली. तिसऱ्याच दिवशी तिचा पती दूर होता, तिसऱ्याच दिवशी तिच्या पतीने तिला फोन केला. त्यांचं दोघांचं जे बोलणं आहे ते सुरू झालं. हळूहळू एका महिन्यामध्ये तुटलेले सगळे नाते तिच्या जवळ आले. तिचे वडील, भाऊ, बहीण, तिचे सासरचे जे लोक तिचं नाव पण घेत नव्हते, एका महिन्यात ते लोक तिच्या जवळ आले. यात मी तिला एकच सांगितलेलं, फक्त एकच लक्षात ठेव, दिवसभर दिवस रात्र एकच लक्षात ठेवायचं, माझ्या भाऊने फोन केला, माझे बाबा माझ्या जवळ आलेले आहेत, माझी आई माझ्याशी बोलत आहे, माझ्या सासरची माणसं मला बोलवत आहेत. म्हणजे ते पूर्ण व्हिज्युअलाइज कर, एक सतत ते चित्र तुझ्या डोळ्यासमोर आणत राहा, ती पॉझिटिव्हिटी तू देत राहा, तू फक्त पॉझिटिव्ह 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 राहा. तिने एकाही क्षणाला विचार केला नाही असं होईल का, ते बोलतील का, ते माझ्याशी बोलत नाही. ती रडत बसली नाही. आधी खूप रडली, पण जेव्हा तिने ही टेक्निक सुरू केली तिथून ती पॉझिटिव्ह राहिली आणि 3 महिन्यात तिचं पूर्ण आयुष्य बदलून गेलं. एका महिन्यात जवळ म्हणजे जे काही लांब गेलेले लोक होते जवळचे, ते पुन्हा परत आले आणि त्याच्यानंतर तिच्या ज्या आर्थिक कंडिशन, आर्थिक ज्या काही गोष्टी होत्या त्यासुद्धा तिच्या स्टेबल झाल्या.
बघा, दिवसभरात तुम्ही 100दा पॉझिटिव्ह राहिलात, दिवसभरात जर तुम्ही 100दा पॉझिटिव्ह राहिलात तर दुसऱ्याच दिवशी किंवा अवघ्या काही तासांमध्ये ती गोष्ट आपल्याला सहज मिळते. आता या टेक्निकसाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक पाण्याची बॉटल घ्यायची आहे. कुठलीही काचेची घ्या, प्लास्टिकची घ्या, कुठलीही चालेल. छान अशी पाण्याची एक तुम्हाला बॉटल घ्यायची आहे. त्यामध्ये पिण्याचं जे पाणी आहे हे पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. त्याचं जे झाकण आहे असं झाकणसुद्धा छान घट्ट लावायचं आहे. आता ही पाण्याची बॉटल आपल्यासमोर ठेवायची. जिथे तुम्ही बसलेले आहात तिथे आपल्यासमोर ही पाण्याची बॉटल लावायची. एक छोटासा कागद घ्यायचा, मी तुम्हाला दाखवते. एक छोटा कागद घ्यायचा, एक मार्कर पेन घ्यायचा, कुठल्याही रंगाचा पेन घेऊ शकता. आता काय करायचं, तुम्हाला जे हवं आहे ते या कागदावर लिहायचं. समजा माझ्याकडे पैसा नाही आहे, काही करून मला पैसा हवा आहे, काही झालं तरी मला पैसा हवा आहे, मी इथे पैसा लिहिणार. तुम्हाला नोकरी हवी, तुम्ही नोकरी लिहा. प्रमोशन हवं आहे, प्रमोशन लिहा. कुणी लांब गेलेलं आहे त्याचं नाव लिहा. जे काही हवं आहे ते लिहा. आता मी इथे लिहित आहे पैसा. बघा, मी इथे लिहिलेला आहे पैसा. तुम्हाला उलटं दिसेल कारण सेल्फी कॅमेरा आहे. आता हे लिहिल्यानंतर तुम्हाला या बॉटलला हे चिटकवायचं आहे. थोडंसं या बॉटलला थोडंसं असं तुम्ही या कागदाला थोडं पाणी लावलं तरीही चालेल. या बॉटलला असा हा कागद तुम्हाला चिटकवायचा आहे. थोडा वेळ बघा चिटकला. मी थोडं पाणी लावलं त्या कागदाला, आतून हा कागद चिटकला. पैसा लिहिलेला आहे, तुम्हाला जे हवं ते लिहा आणि हा कागद असा चिटकवा. आपल्या डोळ्यासमोर ही बॉटल अशी छान ठेवून द्या. त्या बॉटलकडे असं बघायचं, त्या पाण्याकडे जिथे तुम्ही लिहिलं हे असं समोर आणायचं, इथे बघायचं आणि म्हणायचं खूप पैसा आला. पैसा येईल असंही म्हणायचं नाही, पैसा आहे असं म्हणायचं. माझ्याकडे खूप पैसा आहे, पैसा येत आहे, पैसा वाढत आहे, पैशांची प्रत्येक इच्छा माझी पूर्ण झालेली आहे, मी खूप खुश आहे, मी खूप सुखात आहे, कारण माझ्याकडे पैसा आहे. खरंच पैसा आला. म्हणजे सतत त्या पैशांबद्दल पैसा आहे, पैसा येतोय, पैसा जवळ आहे, पैशांची इच्छा पूर्ण झालेली आहे. सतत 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 तुम्हाला एक 10 ते 15 मिनटं ते मेडिटेशन करत राहायचं आहे. किती? 10 ते 15 मिनटं सतत त्याला पॉझिटिव्ह व्हायब्रेशन द्यायचं, ते व्हिज्युअलाइज करायचं. 15 मिनिट झाले, 15 मिनिट पूर्ण झाले की त्याच्यानंतर हे जे पाणी आहे हे पाणी थोडंसं प्यायचं. आता ही बॉटल घरातल्याच कुठल्या तरी एका ठिकाणी ठेवून द्यायची. पुन्हा जेव्हा तुम्हाला निवांत वेळ मिळेल की आत्ता मी थोडी फ्री आहे, ही बॉटल बघायची, माझ्याकडे खरंच पैसा आलेला आहे, पैशांची समस्या माझी दूर झाली, माझ्याकडे पैसा आहे, धनप्राप्ती आहे, माझी जी पैशांची इच्छा होती ती खरंच पूर्ण झाली. असं सतत त्या पाण्याकडे बघून त्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या. पुन्हा एक घोटभर पाणी प्यायचं. जेवढं पाणी घेतलेलं आहे दिवसभरात संपवायचं. जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा त्या पाण्याला पॉझिटिव्ह व्हायब्रेशन देऊन व्हिज्युअलाइज करायचं.
आता ही क्रिया तुम्ही 15 दिवस करा, 1 महिना करा, 3 महिना करा. तुम्हाला मी सांगते, तुम्ही फक्त एक दिवस करून बघा, तुम्हाला एका दिवसात म्हणजे 24 तासात अनुभव यायला सुरुवात होईल. जेवढं पॉझिटिव्ह राहून तुम्ही त्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्याल ते तुमच्याकडे परत येईल. तुमची जी लॉ ऑफ अट्रॅक्शनची एनर्जी आहे ती इन्क्रीज होईल. ती एनर्जी तुम्हाला साथ देईल आणि तुम्ही जे जे म्हणाल ते तुमच्याकडे रिटर्न येईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, पण हा उपाय 100% अनुभव देणारा आहे. ज्यांच्याही काही इच्छा अपूर्ण आहेत, जे हवं आहे ते मिळत नाही आहे, त्यांनी ही टेक्निक आवर्जून यूज करा. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.